नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण सुंदर असं भजन ऐकणार आहोत, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल, आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर वात्सल्य या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळवा. धन्यवाद. करशी सदा अभिमान नाही केले दान, राहू नको गर्व धरून, हो एके दिवशी जाशील मरून, हो एके दिवशी जाशील मरून, हो एके दिवशी जाशील मरून. करशी सदा अभिमान नाही केले दान, राहू नको गर्व धरून, एके दिवशी जाशील मरून, हो एके दिवशी जाशील मरून, हो एके दिवशी जाशील मरून. हरी भजनी नाही गेला, धर्म कधी नाही केला, हरी भजनी नाही गेला, धर्म कधी नाही केला, मारतोशी सदा आई बापाला, मारतोशी सदा आई बापाला, त्यांचा तू करशी अपमान नाही केले दान, राहू नको गर्व धरून, एके दिवशी जाशील मरून, हो एके दिवशी जाशील मरून, हो एके दिवशी जाशील मरून. करशी सदा अभिमान नाही केले दान, हो करशी सदा अभिमान नाही केले दान, राहू नको गर्व धरून, एके दिवशी जाशील मरून, हो एके दिवशी जाशील मरून, हो एके दिवशी जाशील मरून. घर माझे शेती माझी, बायको माझी मुलं माझे, घर माझे शेती माझी, बायको माझी मुलं माझे, शेवटी वेड्या कोणी नाही तुझे, शेवटी वेड्या कोणी नाही रे तुझे. त्यांचा तू करशी अपमान, नाही केले दान, राहू नको गर्व धरून, एके दिवशी जाशील मरून हो, एके दिवशी जाशील मरून हो, एके दिवशी जाशील मरून. करशी सदा अभिमान नाही केले दान, राहू नको गर्व धरून, एके दिवशी जाशील मरून हो, एके दिवशी जाशील मरून हो, एके दिवशी जाशील मरून. नर जन्म हा मिळाला तुला, त्याने तुला लाविले प्रभू सेवेला. नर जन्म हा मिळाला तुला, त्याने तुला लाविले प्रभू सेवेला. नारायणाने अभंग गाईला, नारायणाने अभंग गाईला. करशी सदा अभिमान नाही केले दान, राहू नको गर्व धरून, एके दिवशी जाशील मरून हो, एके दिवशी जाशील मरून हो, एके दिवशी जाशील मरून. करशी सदा अभिमान नाही केले दान, राहू नको गर्व धरून, एके दिवशी जाशील मरून हो, एके दिवशी जाशील मरून हो, एके दिवशी जाशील मरून. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास तो शेअर करायला विसरू नका.